जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आपल्या सर्वांना माहिती आहे की मनोज जरांगे पाटील यांनी 27 तारखेला सकाळी पहाटे सरकारच्या शिष्टमंडळासोबत या ठिकाणी चर्चा केली आणि त्याच्यानंतर या ठिकाणी मात्र चर्चेला उधाण यायला लागलं. प्रत्येक जण या ठिकाणी आपली मतमतांतर या ठिकाणी मांडायला लागली. त्याच्यामध्येच आमचे एक बंधू आहेत शिवानंद भानुशे म्हणून, सकाळी त्यांची महाराष्ट्र टाइम्सवरती या ठिकाणी बाईट्स पाहिली. जर आपण पाहिलं असेल, महाराष्ट्र टाइम्सवरती अशाच प्रकारच्या बाईट्स आहेत ज्या मराठा आरक्षणाच्या विरोधी आणि मनोज जरांगे पाटील यांना कशा प्रकारे विरोध करता येतील अशाच प्रकारच्या बाईट मला या महाराष्ट्र टाइम्सवरती या ठिकाणी पाहायला भेटत आहेत. मी पाहिल्यात म्हणून हे वाक्य या ठिकाणी मी वापरतोय. तर आमचे जे बंधू आहेत शिवानंद भानुशे, ते खूप मोठे अभ्यासक आहेत. आरक्षणाचा त्यांना अभ्यास आहे, समाजाचाही चांगल्या प्रकारे अभ्यास आहे, त्याचबरोबर या ठिकाणी घटनेचाही त्यांना या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे अभ्यास आहे. तर मी भाऊंना या ठिकाणी सांगू इच्छितो, आमचे जे बंधू आहेत शिवानंद भानुशे, मला काही एवढा तुमच्या एवढा आरक्षणाचा या ठिकाणी अभ्यास नाही, परंतु आपण जे काही त्या महाराष्ट्र टाइम्सवरती बाईट दिली आहे, तुमची जी मुलाखत झालेली आहे, त्या मुलाखतीमध्ये मला काही ज्या गोष्टी चुकीच्या वाटल्या त्या मी या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्हाला एक सांगायचं आहे, माझा आणि मी तुम्हाला आतापर्यंत या ठिकाणी फॉलो करणारा माणूस आहे. तुमच्या या ठिकाणी खूप सारे व्याख्यानं मी ऐकलेली आहेत. मग 12 जानेवारीला, 12 जानेवारीचे असतील किंवा वेगवेगळ्या शिवजयंतीच्या कार्यक्रमामध्ये असणारी जी आपली भाषणं आहेत ती मी आवर्जून ऐकायचो. तुमच्याबद्दल या ठिकाणी मला प्रचंड आदर आहे, परंतु आपण मनोज जरांगे पाटील यांच्यावरती जो संशय निर्माण केलेला आहे त्याच्याबद्दल या ठिकाणी मला मात्र निश्चित बोलावंसं वाटेल. तर त्याच्यामध्ये आपण असं म्हटलं की या त्या दिवशी जे काही निर्णय झाला त्या निर्णयामध्ये मराठ्यांना काहीच भेटलं नाहीये, मराठ्यांची फसवणूक या ठिकाणी झालेली आहे आणि शिंदे साहेबांना जी शपथ घेतली होती ती शपथ या ठिकाणी खोटी ठरलेली आहे. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट या ठिकाणी भुजबळ साहेब असतील किंवा अन्य ओबीसीचे जे नेते असतील ते मुद्दामून या ठिकाणी भासवण्यासाठी या ठिकाणी मराठ्यांचा विरोध करतायत असं या ठिकाणी आपण म्हणत आहात. तर तुम्हाला या ठिकाणी बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला, आणि परत तुम्ही असं म्हणताय की मराठ्यांनो म्हणजे जे गुलाल उधळला गेलेला आहे जरांगे पाटील आणि मराठा समाजातल्या तरुणांनी जो गुलाल उधळलेला आहे त्या गुलाला या ठिकाणी काहीच अर्थ नाही आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट की तुम्ही भावनेच्या भरामध्ये राहू नका. आम्ही यापुढे म्हणजे तुम्ही आणि त्याच्यानंतर खेडेकर साहेब मिळून या ठिकाणी एक नवीन आंदोलनाची या ठिकाणी दिशा ठरवणार आहात. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट, तुम्ही तुमचं वैयक्तिक मत व्यक्त केलेलं आहे, परंतु मला काय वाटतं ते या ठिकाणी मी व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. जसं तुम्ही म्हणत आहात या ठिकाणी आरक्षण म्हणजे मनोज जरांगे पाटील यांनी त्या दिवशी जो निर्णय घेतलेला आहे तो निर्णय काय त्यांनी एकट्याने घेतलेला नाही. त्यांचं बोलणं काही विशिष्ट लोकांसोबत म्हणजे त्यांच्या सहकारी मनोज जरांगे पाटील आणि सरकारचं शिष्टमंडळ हे जरी या ठिकाणी एका ठिकाणी येऊन बोलत बसले असले तरी सुद्धा तुमच्या माहितीसाठी कदाचित तुम्ही वाशीला होतात का ते कदाचित मला माहिती नाही. मुंबईला जेव्हा सगळे महाराष्ट्रातील मराठी या ठिकाणी भगवं वादळ घेऊन या ठिकाणी मुंबईला गेले होते त्यावेळेस तुम्ही कुठं होतात ते मला माहिती नाही. तर 26, परंतु मी स्वतः तिथे होतो म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला सांगतोय, 26 जानेवारीला जेव्हा मनोज जरांगे पाटील म्हणजे दादांची या ठिकाणी एक सभा झाली वाशीला मनोज जरांगे पाटील यांची जी या ठिकाणी सभा झाली होती, त्या सभेमध्ये त्यांनी सांगितलं होतं ना की आपण या प्रकारचा निर्णय घेणार आहोत आणि मग हा निर्णय घेत असताना याच्यामध्ये कोणाला काही हरकत असेल, कोणाला या ठिकाणी याच्यामध्ये काही बदल सुचवायचे असतील तर या ठिकाणी निश्चितच त्यांनी येऊन मला या ठिकाणी भेटावं. हे कधी सांगितलं होतं? 26 तारखेला. निर्णय कधी झाला आहे? 27 तारखेला. मग जरांगे पाटील यांनी सगळ्यांना सांगितलं होतं ना, व आपल्या मराठा समाजामधले काही अभ्यासक असतील, कायद्याचे अभ्यासक असतील, आरक्षणाचे अभ्यासक असतील, त्यांनी सगळ्यांनी मला येऊन भेटावं आणि मग याच्यामध्ये काही बदल करायचा असेल तर निश्चितच आपण या ठिकाणी बदल करावा. तो अधिकार या ठिकाणी तुम्हाला होता. तुमच्याकडे दादांचा नंबर आहे किंवा दादा कुठं आहेत हेही तुम्हाला माहिती होतं, मला माहिती होतं, याचा अर्थ तुम्हाला या ठिकाणी ते माहिती होतं की दादा नेमकं कुठं थांबलेले आहेत. आणि दादांचा जरी नंबर तुमच्याकडे नसेल तर दादांच्या सहकाऱ्यांचा नंबर सगळ्यांकडे आहे, तुम्ही त्यांना जाऊन भेटला असता तर निश्चितच या ठिकाणी त्याच्यामध्ये मार्ग निघाला असता. ही एक गोष्ट झाली. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, 16 तारखेपर्यंतचा वेळ आहे ना आपल्याकडं. दादांनी आपल्याला सांगितलंय ना की कोणाला याच्यामध्ये बदल करायचा असेल, कोणी कायद्याचे अभ्यासक असतील, कोणी आरक्षणाचे अभ्यासक असतील, तर त्यांनी सरकारला सुचवावं की आम्हाला असं नाही, या पद्धतीचा हवा आहे. निश्चितच ती संधी आपल्याकडे उपलब्ध आहे ना 16 तारखेपर्यंत. मग मला एक सांगा, केवळ प्रसिद्धीसाठी किंवा मनोज जरांगे पाटील यांना बदनाम करण्यासाठी तुम्ही या ठिकाणी या पद्धतीची भूमिका घेणं या ठिकाणी मला चुकीचं वाटतंय. तुम्ही महाराष्ट्र टाइमला या ठिकाणी तुमची मुलाखत देण्याऐवजी तुम्ही सर्वप्रथम या ठिकाणी दादांना संपर्क केला असता, दादाशी चर्चा केली असती तर निश्चितच याच्यामधून या ठिकाणी मार्ग निघाला असता. आणि दादा आजही भेटायला तयार आहेत, मी गेलो तर मलाही भेटायला या ठिकाणी तयार आहेत. जर मराठा समाजातल्या गोरगरीब लेकरांचं कल्याण होत असेल तर त्यासाठी जर दादा स्वतःच्या प्राणांची बाजी लावू शकत असतील तर तुमच्यासारख्या अभ्यासकांना भेटायला या ठिकाणी त्यांना निश्चितच आनंद वाटेल. मग त्यानंतर दुसरी एक महत्वाची गोष्ट, जेव्हा सरकारला बोलण्यासाठी पहिल्यांदा आपण मुंबईला शिष्टमंडळ पाठवलं होतं, त्याच्यामध्ये या ठिकाणी तुम्ही होतात किंवा होतात ना, हे सगळ्यांना आम्हालाही माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे की तुम्ही त्या शिष्टमंडळामध्ये होता. मग त्या शिष्टमंडळामधून जेव्हा तुम्ही सरकारशी बोलणी करून वापस आलात, त्यानंतर परत तुम्ही कुठे आंदोलनात दिसलाच नाही. आम्ही खूप विश्वासानं काही लोक पाठवली होती, जे पहिल्या वेळेस शिष्टमंडळामध्ये दादांनी जी लोक पाठवली होती ती अभ्यासक पाठवली होती आणि मराठा समाजासाठी कार्य करणारी जी काही मोजके लोक आहेत त्यापैकी एक तुम्हाला समजून या ठिकाणी आम्ही म्हणजे दादांनी या ठिकाणी तुम्हाला पाठवलं होतं. परंतु ज्यावेळेस शिष्टमंडळातून तुम्ही वापस आलात तर परत कधी या ठिकाणी तुम्ही आम्हाला दिसलाच नाही. कदाचित त्या ठिकाणी तुम्ही मुंबईच्या मोर्चामध्ये मुंबईला जी आपली पायीवारी निघाली होती त्याच्यामध्ये होतात किंवा नाही ते मला कदाचित माहिती नाही, परंतु त्यानंतर तुम्ही या ठिकाणी कुठेच दिसला नाही. परंतु जेव्हा मात्र या ठिकाणी सगळा घटनाक्रम झाल्यानंतर आता मात्र या ठिकाणी तुम्ही महाराष्ट्र टाइम्सवरती या ठिकाणी बाईट द्यायला मात्र, मुलाखत द्यायला मात्र या ठिकाणी पुढे आलात. अहो दादा आपल्यासाठी या ठिकाणी स्वतःच्या प्राणांची बाजी लावतायत, स्वतःच्या संसाराचा या ठिकाणी त्याग करतायत. एवढं मोठं या ठिकाणी त्यांचं बलिदान असताना, एवढं समर्पण असताना त्यांच्याबद्दल या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करत असाल तर या ठिकाणी थोडीशी गोष्ट चुकीची आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, दादांना मॅनेज व्हायचं असतं, पैसे खायचे असते किंवा या ठिकाणी काहीतरी अपेक्षा असते तर त्यांनी ते मागच केलं असतं ना. एवढ्या टोकाच्या भूमिकेला या ठिकाणी कशाला केलं असतं त्यांनी. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, त्या मग तुमचं काय म्हणणं होतं या ठिकाणी? ते आंदोलन काय आणखी चिघळून या ठिकाणी काय गोरगरिबाच्या लेकरांचा या ठिकाणी प्रचंड लॉस करायचा होता का त्यांचा? आंदोलन योग्य त्यावेळी थांबलेलं आहे. आता काही गोष्टी गनिमी काव्याने करायच्या असतात. सरसकट हा शब्द बसत नव्हता. दादांची मागणी सरसकटचीच आहे आणि दादा आजही सांगतायत ना, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या ठिकाणी मराठा समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला आरक्षण मिळवून देण्याचा या ठिकाणी मी प्रयत्न करणारच आहे. आणि दादा आहेत ना, आजही या ठिकाणी ते रात्रंदिवस काम करतायत. याही अगोदर या ठिकाणी रात्रंदिवस काम केलेलं आहे. आपण मात्र या ठिकाणी आपल्या लेकराबाळापाशी बसून जर या ठिकाणी या प्रकारची वक्तव्य करत असू आणि दादा आपल्यासाठी जर आपल्या आरक्षणाची खिंड लढवत असतील आणि त्याच्यामध्ये थोडाफार एक दोन पावलं मागे यावं लागत असेल आणि त्याच्याबद्दल या ठिकाणी प्रश्नचिन्ह उपस्थित करत असू, तर ही मात्र या ठिकाणी गोष्ट तितकीशी चुकीची आहे. दादांना या ठिकाणी आपले जे भानुसे साहेब आहेत त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो, दादा तुम्ही पाहिलं असेल, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे. माझ्या एक वर्षात एका महिन्याच्या लेकराला घेऊन माझी बहीण या ठिकाणी आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी झाली होती. माझा 100 वर्षाचा आजोबा काठी टेकत काठी टेकत या ठिकाणी त्या आरक्षणाच्या लढ्यामध्ये सहभागी झाले होते. मग मला सांगा, जर एवढे सर्वजण तिथं आले असतील मग त्यांच्याबद्दल या ठिकाणी तुम्हाला काहीच कसं वाटत नाहीये? दादांबद्दल तुम्ही वक्तव्य करत असताना थोडंसं विचार करावा, कारण की तुम्ही खूप मोठे अभ्यासक आहात, समाजासाठी तुम्ही खूप काही केलेलं आहे. मी असं म्हणत नाही की या ठिकाणी तुम्ही समाजासाठी काही केलंच नाहीये आणि तुम्हाला या प्रकारचं वक्तव्य करण्याचा अधिकार नाही असंही मी म्हणत नाहीये, कारण की समाजासाठी छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आपण खूप काही केलेलं आहे, ते या ठिकाणी मलाही मान्य आहे, मीही मान्य करतो. परंतु दादांच्या बाबतीमध्ये बोलत असताना कदाचित एकदा तुम्ही दादांसोबत या ठिकाणी चर्चा, विचार विनिमय या ठिकाणी निश्चित करायला पाहिजे होता. आता हे न्यूज चॅनलवाले तर मुद्दा म्हणूनच बसलेले आहेत ना, त्यांना काही पर्टिक्युलर न्यूज चॅनल, मी सगळ्या न्यूज चॅनलवाल्याबद्दल बोलत नाहीये, काही न्यूज चॅनलवाले आहेत किंवा काही लोकांना मुद्दामून वाटतं की तुमच्यासारख्या लोकांनी मुद्दामून बोलावं आणि जरांगे पाटील यांना या ठिकाणी बदनाम करावं, दादांना बदनाम करावं, ही खूप जणांची इच्छा आहे. मग आपण तेच अपेक्षित ठेवणार आहात का? आणि तुम्ही असं म्हणता की या आंदोलनामधून काहीच मिळालेलं नाहीये, तर सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगू इच्छितो, या आरक्षणामधून नोंदी सापडलेल्या आहेत आणि गावागावातील या ठिकाणी अख्ख्या गावांना या ठिकाणी त्या ओबीसीच्या आरक्षणामध्ये बसलेला आहे. हा फायदा नाही तर काय आहे? निश्चितच हा ठिकाणी हा फायदा आहे. सगळ्यांना फायदा टप्प्याटप्प्यानं होईल, पण फायदा मात्र या ठिकाणी होणार हे निश्चित आहे. आज काही नगदी फायदा झाला, आजच्या घडीला या ठिकाणी खूप जणांची प्रमाणपत्र निघालेली आहेत आणि त्यानंतर आणखीनही बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या दादांच्या डोक्यामध्ये आहेत, दादा त्यांच्यावरती काम करणार आहे, सरकारसोबत बोलणं चालू आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, कधी नव्हे तो मराठा समाज या ठिकाणी एकत्र आलेला आहे, हा फायदा नाही तर काय आहे? या आंदोलनाचं फलित ते आहे. एका कडव्याच्या पेंडीसाठी भांडणारा मराठा समाज किंवा धुऱ्यावरून होणारे वाद असतील भावाभावांची, या ठिकाणी इथं वाशीमध्ये असणाऱ्या मराठा बांधवांना खेड्यापाड्यातून आलेल्या मराठा बांधवाविषयी या ठिकाणी प्रेम आहे, ते आपुलकीने विचारतायत, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय करतात. मग यापेक्षा आणखी कोणतं यश असायला पाहिजे? कधी नव्हे तो मराठा समाज या ठिकाणी एकत्र आलाय, त्यांनी या ठिकाणी एकजूट बांधलेली आहे. हे सुद्धा या ठिकाणी या आंदोलनाचं यश म्हणावं लागेल. त्याही पलीकडं जेव्हा या ठिकाणी राजकारण्याची चटाया उचलणारी आमची मराठ्याचे मुलं या ठिकाणी आज राजकारण्यांच्या विरोधात बोलायला लागले, त्यांची जी असणारा दबाव आहे या ठिकाणी ते त्या दबावाला मोजत नाहीये, स्वतः या ठिकाणी रस्त्यावरती उतरतायत आणि राजकारण्यांना थोडंसं बाजूला ठेवण्याचं काम या ठिकाणी गावागावामध्ये न येऊ देण्याचं काम याच आंदोलनाच्या रूपाने झालेलं आहे. आणि तुम्ही म्हणता की या ठिकाणी या आंदोलनाचा काही फायदा झालेला नाही आहे. आणि त्यानंतर असे खूप आहेत, एक ना अनेक असे फायदे या आंदोलनाच्या माध्यमातून झालेले आहेत. आरक्षण जे आहे ते सगळ्या समाजातल्या आपल्या सर्व सकल मराठा समाजाला या ठिकाणी भेटणार आहे, पण त्यासाठी थोडंसं वेट अँड वॉचची भूमिका या ठिकाणी घ्यावी लागेल. आणि दादाने ऑलरेडी सांगितलंय ना, यदा कदाचित सरकारने दगाफटका केला किंवा या ठिकाणी दिलेला शब्द या ठिकाणी जर पाळला नाही तर आजही या ठिकाणी दादा उपोषणाला बसण्याची या ठिकाणी त्यांची तयारी आहे, कारण की त्यांना गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांना न्याय देण्याचं काम ते या ठिकाणी करणार आहेत. आणि तुम्ही म्हणत असाल आमचे भानुसे साहेब, दादा, मी तुम्हाला या ठिकाणी विचारू इच्छितो, जर तुम्ही म्हणत असाल, तुम्हाला वाटतंय ना मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षणच भेटावं, उद्या बसा ना तुम्ही आंदोलनाला, तुम्ही करा आमरण उपोषण, मी तुमच्या पाठीमागे आहे, तुमच्या बाजूला येऊन बसतो या ठिकाणी. मी आमरण उपोषण करू शकणार नाही, पण या ठिकाणी तुम्हाला लागणारं सहकार्य या ठिकाणी सगळं करू शकेल. तुम्ही बसा आमरण उपोषणाला, द्या गोरगरिबाच्या लेकराला न्याय, आम्ही आहेत ना तुमच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे. मग मला सांगा, कदाचित तुम्हाला एक शेतमजुराचं जे लेकरू आहे त्यांनी एवढ्या मोठ्या स्तरावरती गेलंय म्हणून तुम्हाला कदाचित काही वाईट वाटत असेल, वाईट वाटतंय का? हो, मला सांगा, बऱ्याच जणांचं कदाचित दादा हे तुमचं दुखणं नसेल, परंतु बऱ्याच जणांना असं असं वाटतंय की बाबा आम्ही 40-40, 50-50 वर्ष झालं, 20-20 वर्ष झालं, 30-30 वर्ष झालं या ठिकाणी या मराठा समाजासाठी या ठिकाणी काम करतोय, परंतु या मराठा समाजाने या ठिकाणी आम्हाला एवढं कधी प्रेम दिलेलं नाही. परंतु कोण मनोज जरांगे पाटील अचानक येतो, मोठा होतो आणि या ठिकाणी सरकारला झुकावं लागतं, एवढी मोठी ताकद या ठिकाणी तयार करू शकतो. कोण आहे हा मनोज जरांगे पाटील? हा खरंच बऱ्याच जणांसाठी या ठिकाणी जे मराठा समाजासाठी काम करत होते त्यांना या ठिकाणी पडलेला हा प्रश्न असू शकतो. परंतु तुमच्या माहितीसाठी सांगतो, मनोज जरांगे पाटील यांनी समाजासाठी काय केलंय, ते कित्येक वर्षापासून या ठिकाणी काम करतायत हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. मग मला एक म्हणायचंय, जर गोरगरीब मराठ्यांचं लेकरू, शेतमजुराचं लेकरू जर या ठिकाणी मराठ्यांचं प्रतिनिधित्व करत असेल तर या ठिकाणी आपण सन्मानाने या ठिकाणी त्यांचा स्वीकार केला पाहिजे, त्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. एखाद्या वेळेस निर्णय चुकला नाहीच, परंतु यदा कदाचित जो माणूस मराठा समाजासाठी जर प्राणांची बाजी लावत असेल आणि यदा कदाचित एखादा जर निर्णय त्यांच्याकडून चुकत असेल तर तो या ठिकाणी आपण 100% सहन सुद्धा केला पाहिजे. ते चुकले नाहीतच. सगळ्यात महत्वाची गोष्ट, दोन पावलं मागं येणं म्हणजे या ठिकाणी त्याला या ठिकाणी चुकीचं म्हणणं मला योग्य वाटत नाही.
कधी कारण कसं आहे असं माहिती आहे का, लढत असताना कधी दोन पावलं पुढे यावं लागतं, कधी कधी आक्रमक भूमिका घ्यावी लागते. आणि मनोज जरांगे पाटील म्हणजे आमचे दादांना या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टींची माहिती आहे, कधी आक्रमक व्हायचं, कधी हल्ला करायचा, कधी पाठीमागे यायचं, कोणत्या आंदोलनाला कुठं थांबवायचं, कोणत्या आंदोलनाला कुठं थांबवल्यानंतर किती फायदा होणार आहे, या सगळ्या गोष्टींचा अभ्यास या ठिकाणी दादांना आहे. त्यामुळं भानुसे साहेब, तुम्हाला हात जोडून नम्र विनंती आहे, कमीत कमी मराठा समाजातील गोरगरिबांच्या लेकरांचं कल्याण आपल्याच्यानं करणं होत नसेल तर कमीत कमी अशा प्रकारच्या मुलाखती देणं तरी या ठिकाणी तुम्ही बंद करावं. आता होईल ना गोरगरीब मराठ्यांचं कल्याण या ठिकाणी हळूहळू होईल. आता कसं आहे, तुम्हाला मानणारा एक वर्ग आहे, मग या ठिकाणी जर तुम्ही जर असं बोलायला लागला तर एक गट आपल्यातली जी एकजूट आहे कधी नव्हे ती एकजूट आपली झालेली आहे. मग जर तुमच्यासारखेच जर या ठिकाणी काही वेगळी भूमिका घेत असतील, तुम्ही का वेगळी भूमिका घेतायत हाही मला पडलेला प्रश्न आहे. का वेगळी भूमिका घेतायत तुम्ही? आतापर्यंत या ठिकाणी आंदोलन चालू असताना तुम्ही कधी बोललाच नाही आणि परत तुम्ही या ठिकाणी शिष्टमंडळात तुम्ही गेला होता, पहिल्या शिष्टमंडळात तिथून जे गायब झाला तर परत कधी आलाच नाही. आणि डायरेक्ट या ठिकाणी आता तुम्ही जेव्हा मनोज जरांगे पाटील यांनी निर्णय घेतला आणि त्यानंतरच या ठिकाणी तुम्ही बाहेर आलात आणि तेही डायरेक्ट दादांना विरोध करायला लागलात, म्हणजे या ठिकाणी तुमची भूमिका, तुमचं वागणं थोडं संशयास्पद वाटत आहे. आणि तुम्ही या ठिकाणी दादांचंच वागणं, दादांचाच निर्णय या ठिकाणी संशयास्पद आहे असं या ठिकाणी म्हणत आहात. त्यामुळे दादा पुन्हा एकदा तुम्हाला विनंती आहे, भानुसे साहेब थोडंसं विचार करा, गोरगरिबाच्या लेकरांचा या ठिकाणी हित ज्याच्यामध्ये आहे तीच भूमिका घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी मनोज जरांगे पाटील करत असतात. त्यामुळं तूर्तसा थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, एक मराठा लाख मराठा.